नमस्कार, Anita's Aagri Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चिकन प्रॉन्स मसाला भात. खूप भारी, खूप जाम यम्मी होतं. पटकन पाहुणे आले अचानक तर आपण काय करायचं, तर असा वन मॅन शो असा हा मसाले भात आहे चिकन प्रॉन्सचा. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. इथे आपण एक चमचा जिरा, एक लवंग लवंग दोन, तमालपत्र, एक इंच दालचिनी, कांदीच्या पात्याचे चार पाच कांदे, आला लसूण ठेचलेला, मिरची, कांदा, चवीनुसार मीठ, हे सगळं घालून छान परतून घ्या. एक चमचा आलं लसूण पेस्ट छान असं मस्तपैकी परतून घ्या. एक उभा चिरलेला टॅमॅटो घाला त्यात, तो सुद्धा छान परतून घ्या. यामध्ये आता अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, कसुरी मेथी, थोडीशी मिरी पावडर, थोडीशी वेलची, अगदी चिमूट चिमूट टाका. ते पण छान परतून घ्या. थोडंसं पाणी घाला जेणेकरून आपला मसाला करपू नये. इथे चिकन घाला, एक पाव किलो चिकन आणि पाव किलो प्रॉन्स असं मी घेतलेलं आहे. छान मस्तपैकी त्या मसाल्यामध्ये कोट करून घ्या. दीड ग्लास बासमती तांदूळ आहे. इथे पाणी आपलं गरम झालेलं आहे, ते आता त्यात ओतून घ्या. जसं तुम्हाला सडसडीत हवं आहे किंवा नरम हवं आहे, दोन्ही प्रकारे बनवा, खूप छान लागतं, खूप छान होतं. आपला इथे भात एक पंधरा ते वीस मिनिटात तयार झालेला आहे. आता आपण गार्निश करायला घेऊया. छान प्लेटमध्ये काढून घ्या. बाजूला कांदा, लिंबू, काकडी, गाजर सॅलड बनवा किंवा रायता बनवा, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही बनवू शकता. मी इथे सॅलड कापलेला आहे. खूप छान मस्तपैकी लिंबू पिळा त्यावर आणि एकदम मस्तपैकी ताव मारा. पाहुणे पण खुश होतील आणि लहान मुलं तर खूपच खुश होतील. हे नेहमी नेहमी म्हणजे प्रत्येक वेळेस महा लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी पण खूप छान आहे आणि खूप मस्त आहे. रेसिपी आवडल्यास Anita's Aagri Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करा. नमस्कार, धन्यवाद.